हळुवार बहरेल प्रीत ही आपली. भाग दोन. तुझ्यासारख्या मुली ना स्वतःला खरंच खूप कमजोर समजता. ते गुंड इतकेही ताकदवान नव्हते की तू काहीच करू शकत नव्हतीस. मला ना अशा मुलींची खूप चीड येते की ज्या स्वतःचं रक्षणसुद्धा करू शकत नाहीत. तो तिच्यावरती रागात ओरडला. सॉरी, पण मला खरंच भीती वाटत होती. मला काय करायचं ते कळतच नव्हतं. ती भेदरलेल्या अवस्थेत बोलली. तुझं नाव काय? तिला असं घाबरलेलं पाहून त्याने हळू आवाजात विचारलं. मी अक्षिता. ती घाबरलेल्या आवाजातच बोलली. ही तुझी ओढणी. असं म्हणून त्याने हातात असलेली ओढणी तिला दिली. तिने लगेच त्याच्या हातातून ओढणी घेतली आणि ती स्वतःभोवती गुंडाळली. तू कुठे राहतेस म्हणजे मला तुझ्या घरी सोडता येईल. पुण्यापासून थोड्याच अंतरावरती माझं गाव आहे. अक्षिता त्याच्याकडे तिरक्या नजरेने बघत बोलली. तुमचं नाव काय? तिने त्याच्याकडे बघत विचारलं. वीर. वीर. तुमचं लग्न आहे का? तिने विचारलं आणि तो गडबडला. त्याने कपडेही लग्नासारखेच घातले होते. तो तिने विचारले विचारलेला प्रश्नही टाळू शकत नव्हता. हो, म्हणजे आज होतं. वीर थोड्या करड्या सुरात बोलला. मग तुम्ही बाहेर काय करताय? आज तर तुमचं लग्न होतं ना? मग तुम्हाला तर घरी असायला हवं होतं. अक्षिताच्या बोलण्याने त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. तू थोडा वेळ शांत बसू शकशील का? वीर स्वतःला शांत करत बोलला. ती विंडोतून बाहेर पाहू लागली. अजूनही झालेला सगळा प्रकार अक्षिताच्या डोळ्यासमोर येत होता. तिच्या चेहऱ्यावरून घामाचे थेंब अजूनही ओघळत होते. तिला आलेला घाम पाहून त्याने एसी सुरू केला. आच्छी आच्छी. तिला शिंका येऊ लागल्या. तुला बरं वाटत नाहीये का वीर? नाही, मी ठीक आहे. अक्षिता. रात्री सुमारे साडे अकराच्या दरम्यान. अहो बघा ना, खूप वेळ झाला पण अक्षू घरी आली नाही. अंकिता. हो, मलाही माहिती आहे की आपली मुलगी घरी आलेली नाही ते. पण तिला वेळेचं जरा तरी भान आहे का? किती वेळा सांगितलंय की तू फक्त कॉलेज कर, तुला आत्तापासूनच नोकरी करायची काहीच गरज नाहीये. पण ही मुलगी तर आपलं काही ऐकायलाच तयार नाही. अंकुर रागाने बोलले. हळूहळू अंकुरच्या रागाचा पारा चढू लागला होता आणि अंकिता मात्र सारखं दरवाजात उभं राहून आपल्या मुलीची वाट बघत होत्या. तिथं उभं राहून वाट बघितल्यावर ती काही लवकर येणार आहे का? अंकुर अंकितावर चिडत बोलले. तरी मी तुला खूप वेळा सांगितलंय की तिचे जास्त लाड नको करू. तू तर माझं काही ऐकत नाहीस आणि आता मुलगीही काही ऐकत नाही. अंकुर. नाही बाबा, तसं काही नाही. मी तुमची आत्तापर्यंत प्रत्येक गोष्ट मान्य केली आहे आणि यापुढेही करत राहीन. अक्षिता दरवाजातून आत येत बोलली. तिला समोर पाहून त्यांच्या रागाचा पारा अजूनच चढला. थांब तिथेच. तुला आत यायला कोणी सांगितलं? अंकुर. तू चल आतमध्ये. आणि तुला इतकं कसं लागलं? इतका वेळ का झाला तुला घरी यायला? निदान एक फोन करून तरी कळवायचं ना की मला उशीर होणार आहे ते. अंकिता तिला आत घेऊ लागल्या. तिथेच थांब आणि मला आधी सांग की तुझ्या हातांना आणि चेहऱ्याला काय लागलं आहे ते. अंकुर.
काही नाही बाबा, ते जरासं खरचटलंय. अक्षिता. खरं सांगतेस की देऊ एक कानाखाली? अंकुर. अहो काय बोलताय तुम्ही? मुलगी आहे ती आपली. लग्नाची झालीय. ह्या वयात तुम्ही तिला मारणार? अंकिता मध्येच बोलल्या. हो, कारण ती आपल्याशी खोटं बोलतीये. अंकुर. अंकुरने अक्षिताला मारण्यासाठी हात उचलला तर त्याचा हात हवेतच धरला गेला. अंकुर मोठ्याने ओरडले. हा मुलगा कोण आहे? अंकुरने अक्षूकडे बघत विचारलं. बाबा, ते. तिच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. ती त्याची काय म्हणून ओळख करून देणार होती? जर ओळख करून दिली तर सगळं सत्य बाबांना समजेल आणि परत ते माझ्यावर चिडतील. त्यांना मी जॉब करते हे आधीच पटत नव्हतं आणि आता तर ते मला घराबाहेरही जाऊ देणार नाहीत. अक्षू, बाबा काय विचारतायत, कोण आहे हा मुलगा? तू ओळखतेस का याला? अंकिता. हो आई, मी ओळखते यांना. यांनीच मला आत्ता घरी आणून सोडलं. अक्षू. पण तुला काय गरज होती इतक्या उशिरापर्यंत थांबायची? लवकर नाही येऊ शकत का तू घरी? आणि आम्ही तुला आत्तापर्यंत कोणत्याही गोष्टीची कमतरताही भासू दिलेली नाहीये. मग तुला जॉब करायची काय गरज आहे म्हणतोय मी? अंकुर. हे बघा, तुम्ही तिच्यावर चिडू नका. यात तिची काहीही चूक नाहीये. वीर मध्येच बोलला. हे सांगणारा तू कोण? ती माझी मुलगी आहे आणि तिच्यासोबत कसं बोलायचं हे माझं मी बघून घेईन. यात तुला मध्ये पडायची काहीच गरज नाहीये. अंकुर. हो सर, मान्य आहे की ती तुमची मुलगी आहे. पण ती आधीच खूप घाबरलीये आणि जर तुम्ही तिच्यावर असंच ओरडत राहिलात तर ती अजूनच घाबरेल. वीर अक्षिताची अवस्था बघून बोलला. हे बघ अक्षू, तू नीट सांगणार आहेस की नाहीस काय झालंय ते? अंकिता. सांगते. ज्या वेळेला मी ऑफिसमधून बाहेर पडले तिथूनच काही अंतरावरती मी बससाठी चालत आले. पण तिथे बसस्टॉपवर कोणीच नव्हतं. अचानक एक गाडी माझ्यासमोर येऊन उभी राहिली आणि त्यातल्या काही माणसांनी मला गाडीत खेचलं. असं म्हणून अक्षिताने झालेला सगळा प्रकार सांगितला. म्हणूनच सांगत होतो, हे जग मुलींसाठी चांगलं नाहीये. तिला नको एवढ्या रात्रीचं बाहेर थांबवायला. पण नाही, तुला तर ऐकायचं नाहीये ना माझं. अंकिता. अंकुर. हे बघा, इतकं काहीच झालेलं नाहीये. मी तिला वेळेवर वाचवलंय. वीर अक्षिताची बाजू सावरत बोलला. तू जाऊ शकतोस. तसंही दुसऱ्यांच्या घरी एका तरुण मुलानं थांबणं मला योग्य वाटत नाही. अंकुर. मान्य आहे की त्याने तुला वाचवलं, पण पुढे काय? अंकुर. अहो असं काय बोलताय तुम्ही? आपण जाऊन पोलीस कंप्लेंट करूया. अंकिता.
मला पोलीस कंप्लेंट करायची काहीच गरज वाटत नाहीये, कारण आजपासून ही मुलगी या घरात राहणार नाही. तिला जर का तिचे स्वप्न पूर्ण करायचे असतील तर तिने ताबडतोब या घरातून निघून जावं. आणि तसंही तिच्यामुळे जी आपली इज्जत गेली आहे ती तर काही भरून निघणार नाही ना. आणि समाजात आपली जी काही थुतू होईल ती वेगळीच. अंकुर कडक आवाजात बोलले आणि अक्षिताच्या पायाखालची जमीनच सरकली. बाबा, अहो असं काय बोलताय तुम्ही? मुलगी आहे मी तुमची आणि तुम्ही जर मला घरातून बाहेर काढलं तर कुठे जाईन मी? कुठे राहीन? तुला कुठे जायचं आहे तिकडे जा. तुला तुझी स्वप्न पूर्ण करायची आहेत ना? आजपासून मी तुला तुझी स्वप्न पूर्ण करायला पूर्णपणे मोकळीक देतोय. तुला जसं जगायचं आहे तसंच जग. तुला जसं राहायचं आहे तसं राहा. अंकुर. हे बघा, मान्य आहे की तिची चूक झाली, पण असं तरुण मुलीला घरातून बाहेर काढणं हे आपल्याला तरी शोभतंय का? अंकिता अक्षिताला मिठीत घेत बोलल्या. अंकिता, तुलाही जर तिच्यासोबत घरातून निघून जायचं असेल तर तूही जाऊ शकतेस. तुलाही मी अडवत नाहीये. अंकुर. नाही आई, माझ्यामुळे तुला हे सगळं सहन करायची काहीच गरज नाहीये. मी जाते. असं म्हणून अक्षिता तिच्या रूममध्ये तिचं सामान आणायला रूममध्ये जात होती की अंकुरने तिला अडवलं. अंकिता, तू जाऊन तिची बॅग घेऊन ये. अंकुर. हम्म. अंकिता भरल्या डोळ्यांनी बोलल्या. थोड्या वेळात अंकिता अक्षिताच्या रूममधून तिच्या सामानाची बॅग घेऊन बाहेर आल्या. मला वाटतं आपण सकाळपर्यंत तरी तिला इथे राहू द्यावं. अंकिता भीत भीत बोलल्या. तुला न्यायला कोणीच येणार नाही. तुला एकटीलाच जायचं आहे. अंकुर अक्षिताकडे एक रागीट कटाक्ष टाकत बोलले. हो बाबा, येते मी. असं म्हणून ती अंकुरचा आशीर्वाद घेण्यासाठी खाली वाकली आणि अंकुरने मात्र सरकन पाय मागे घेतले. आई, येते मी. असं म्हणून अक्षिता अंकिताच्या गळ्यात पडली आणि अंकितांना मात्र अश्रू अनावर झाले. अक्षिता घराबाहेर पडली आणि अंकिता रडत त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या.